नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूल सेलूच्या पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड. सेलू शहरातील बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूल येथे दुपारी पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटांनी बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूलच्या सभागृहात प्राचार्य श्री एन. पी. पाटील सर, श्री भुजंग देऊळगावकर सर यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक संघाची बैठक संपन्न झाली. पालक शिक्षक संघाचे बैठकी संदर्भात चर्चा करण्यात आली. पालक शिक्षक संघाचे सदस्य व शिक्षक कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. पालक शिक्षक संघाचे सदस्याच्या वतीने उपाध्यक्षपदी निवडण्यासाठी ठराव पारित करण्यात आला. सर्व पालक शिक्षक संघाचे सदस्यांच्या वतीने पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षपदी सर्वानुमते श्री उत्तम लोखंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नंतर प्रशालेचे प्राचार्य श्री एन. पी. पाटील सर, श्री भुजंग देऊळगावकर, कोल्हे madam, Solapure madam, Deodhar madam, Chitnis madam, Bias sir, Naik sir, Ghuge sir व पालक शिक्षक संघाचे सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. नॅशनल हेड राजेश खडसेची रिपोर्ट.